तर नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, आजचा खास व्हिडिओ असणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच्या अगोदरचे जेवढ्या व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये प्रिंटेड कलेक्शनच्या साड्या दाखवलेल्या होत्या, तेही बिझनेससाठी. बट आज मी तुमच्यासाठी खास नवीन कलेक्शन, तेही आपल्याकडे फॅन्सी कलेक्शन आणि काठपदरचं कलेक्शन घेऊन आलेली आहे, तेही अगदी कमी रेटमध्ये. तर तुम्हाला ह्या बिझनेसमध्ये जर काठपदर फॅन्सीचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल घरी बसल्या बसल्या, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास असणार आहे. तर वेळ न घेता आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करणार आहे. आणि सगळ्यात पहिली आपली एकदम एवढी सुंदर साडी काठपदरची असणार आहे आणि प्राइस मात्र असणार आहे या साडीची फक्त आणि फक्त 720 रुपये प्राइस असणार आहे. अगदी कमी रेट. जर तुम्ही मार्केटमध्ये ही साडी गेलात तर म्हणजे 1000च्या पुढेच भेटणार आहे. आपल्याकडे ह्या साडीची प्राइस होलसेल रेटमध्ये म्हणजेच मिल रेटमध्ये 720च्या रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. क्वालिटी A1 असणार आहे, त्याचं फॅब्रिकसुद्धा A1 असणार आहे आणि त्याच्यावरची डिझाईनसुद्धा अप्रतिम अशी सुंदर असणार आहे. तुम्ही स्वतः बघून घ्या, अप्रतिम असं त्याचे काठ असणार आहेत आणि याच्यावर दिलेली आहे खणाची बॉर्डर, जी पूर्ण साडीला अगदी सुंदर असं लुक येतो आहे. आणि येऊन जाणार आहे ह्या साडीमध्ये सगळ्यात प्रथम आपल्याला हा ब्लाऊज जो आपल्याला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये भेटणार आहे, रेड कलरमध्ये. त्याच्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याकडे अप्रतिम असा सुंदर डिझाईनचा हा पदर, त्याच्यावर वर्क सुद्धा A1 केलेले आहे आणि start to end all over तुम्हाला सोनेरी जरीचं वर्क असणार आहे. सुंदर अशी त्याच्यावरची डिझाईन असणार आहे आणि कलर सुद्धा अप्रतिम असा कलर असणार आहे. अगदी परफेक्ट अशी अंगाला बसणारी ही साडी असणार आहे. प्राइस मात्र 720 रुपये असणार आहे. जर तुम्ही मार्केटमध्ये ही साडी घ्यायला गेलात तर तुम्हाला कितीला भेटणार आहे मैत्रिणींनो, 1000च्या पुढे म्हणजे 1000-1100 पर्यंत भेटणार. आपल्याकडे 720 रेट आहे. तुम्ही सगळ्यात प्रथम पहिला कलर बघितला, कॉन्ट्रास्ट कलर बघितला, A1 quality आहे. त्यानंतर ह्या साडीमध्ये तुम्हाला दुसरे कलर सुद्धा बघायला भेटणार आहे. यामध्ये येऊन जातो हा पहिला कलर, हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यानंतर याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. मैत्रिणींनो टोटल तुम्हाला भेटणार आहे 6 कलर. प्राइस मात्र असणार आहे 720 रुपये मध्ये. आणि जर याच्यामध्ये तुम्हाला वेगळी डिझाईन पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. नेक्स्ट मैत्रिणींनो आपली काठपदरचीच कलेक्शनची साडी असणार आहे. ह्या साडीची प्राइस सुद्धा 720 असणार आहे. सेम क्वालिटी असणार आहे, फक्त डिझाईन तुम्हाला ह्यामध्ये वेगळी बघायला भेटणार आहे. जर तुम्हाला खणाची बॉर्डर पाहिजे, खणाची बॉर्डर आहे, मोठीमध्ये पाहिजे तर मोठीमध्ये सुद्धा आहे. डिझाईन वेगळी पाहिजे तर डिझाईन सुद्धा आपल्याकडे वेगळी आहे. तर सेम जसं की मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं होतं, कॉन्ट्रास्ट कलरमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज जो पिंक शेडमध्ये असणार आहे, A1 quality असणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये जर आपल्याला पदर दिलेला आहे तो वेगळा दिलेला आहे, डिझाईन वेगळी आहे आणि ऑल ओव्हर पूर्ण साडीमध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला ह्या प्रकारची डिझाईन. अप्रतिम अशी सुंदर क्वालिटी असणार आहे. कॉन्ट्रास्टमध्ये कलर डिझाईन आहे, कलर सुद्धा A1 दिलेला आहे. प्राइस मात्र 720 रुपये असणार आहे. यामध्ये आपल्याला कलर बघितला गेलं तर येऊन जाणार हा ग्रीनवाला म्हणजेच पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला तिसरा कलर, हा चौथा कलर मैत्रिणींनो, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे टोटल 6 कलर येणार आहे. आणि मार्केटमध्ये ह्या साडीची प्राइस असणार आहे 1100 ते 1200 रुपये. आणि हीच साडी जर तुम्ही 1900 पर्यंत विकलात तरी तुम्हाला आरामात 200 ते 250चा फायदा घरी बसल्या बसल्या होत आहे. त्याच्यामुळे नक्की तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर आपल्या शॉपला नक्कीच व्हिजिट करायचं आहे, कारण की आम्ही रिझनेबल रेटमध्ये A1 क्वालिटीच्या साड्या देतो आहे. आता नेक्स्ट आपण बघणार आहोत 725 कलेक्शनची साडी. अप्रतिम अशी त्याच्यावरची डिझाईन असणार आहे. याची खास करून तुम्हाला दिलेली आहे बॉर्डर, जी बोथ साईड बॉर्डर असणार आहे, तेही ब्रॉड बॉर्डरमध्ये A1 quality असणार आहे आणि सुंदर अशी कलर कॉन्ट्रास्ट दिलेला आहे ह्या साडीमध्ये. वाव, मला ते खरंच खूप म्हणजे खूप साडी आवडलेली आहे. याच्यामध्ये सगळ्यात प्रथम येऊन जाणार आहे मैत्रिणींनो आपल्याला हा ब्लाऊज जो कॉन्ट्रास्टमध्ये दिलेला आहे, तुम्हाला बोथ साईडमध्ये बॉर्डर डिझाईन दिलेली आहे ब्लाऊजला सुद्धा. आणि नंतर हा येऊन जाणार आहे पदर, ऑल ओव्हर पूर्ण सोनेरी जरीचा वर्क असणार आहे, बोथ साईड बॉर्डर येऊन जाणार आहे. आणि जर पिंक शेडमध्ये आपल्याला भेटणार आहे, तुम्हीच बघून घ्या याचा कॉन्ट्रास्ट कलर किती सुंदर साडी दिसते, कॉन्ट्रास्ट कलर A1 दिसते आणि पोपटी कलरची डिझाईन, त्याच्यावर सुंदरशी बॉर्डर डिझाईन. प्राइस मात्र 725 रुपये. एवढ्या स्वस्त साड्या तुम्हाला कोणत्याच मार्केटमध्ये नाही भेटणार, भेटतील तर फक्त कुठे भेटणार आहेत आपल्या शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये, ज्यामध्ये सगळ्यात प्रथम आपल्याला येऊन जाणार आहे हा एक पहिला कलर. कलर सुद्धा A1 क्वालिटीचे दिलेले आहेत आम्ही. यानंतर ह्यामध्ये दुसरा कलर येऊन जाणार आहे. यानंतर याच्यामध्ये मैत्रिणींनो आपल्याकडे येऊन जाणार आहे हा तिसरा कलर. त्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला हा चौथा कलर. प्रत्येक साडीवरचा तुम्ही कॉन्ट्रास्ट कलर बघा, म्हणजे तो तुम्हाला ब्लाऊज आणि पदर येऊन जाणार आहे त्याच कलर डिझाईनमध्ये. रेट मात्र असणार आहे 725 रुपये. ह्यामध्ये टोटल तुम्हाला भेटणार आहे 6 कलर, प्राइस मात्र 725 रुपये असणार आहे. ह्यानंतर हे झालं आपलं काठपदरचं कलेक्शन. आणि त्यानंतर मी तुम्हाला फॅन्सीचं कलेक्शन दाखवते, म्हणजे सॉफ्ट सिल्कमध्ये फॅन्सीचं कलेक्शन असणार आहे, जे तुम्हाला जर प्रोफेशनली साडी म्हणजे प्रोफेशनल लुक वाटणारी साडी पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. आणि प्राइस मात्र असणार आहे 820 रुपये. मार्केटमध्ये हीच साडी तुम्ही फोटो काढून घ्या, ही साडी गेला तर तुम्हाला भेटणार आहे ह्या साडीची प्राइस किती हजारच्या पुढे भेटणार आहे. आपल्याकडे असणार आहे 820 रुपयाची साडी. ह्यामध्ये तुम्हाला फॅन्सी म्हणजे सॉफ्ट सिल्कमध्ये येऊन जाणार आहे. हा येऊन जाणार आहे पदर, पदर नंतर येऊन जाणार आहे हा गोंडा डिझाईन, गोंडा डिझाईन नंतर स्मूथ अशी प्रोफेशनल लुक वाटणारी साडी आहे बघा. A1 क्वालिटीची साडी असणार आहे. तुम्हाला ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे, बोथ साईड बॉर्डरमध्ये दिलेली आहे. ऑल ओव्हर पूर्ण डिजिटल प्रिंट आहे, बघून घ्या. ह्यामध्ये आपण कलर बघितले तर येऊन जाणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये प्रत्येक डिझाईनमध्ये कलर बघायला भेटणार आहे. त्यानंतर येऊन जाणार हा एक दुसरा कलर, ह्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला मी पूर्ण साडी ओपन करून दाखवते, कारण की आपल्याकडे प्रत्येक साडी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असणार आहे. हे बघा, वाव, हा कलर बघा, पिस्ता कलर, सुंदर असं पिस्ता कलर आहे, त्याच्यावरची ही डिझाईन आहे. ओके, त्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला फ्लावर डिझाईन मध्ये ही पूर्ण साडी असणार आहे, त्याच्यावरचा हा पदर असणार आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे मैत्रिणींनो अबोली कलर मध्ये सुद्धा आपल्याकडे आहे. हा बघा, कलर कॉम्बिनेशन बघा, त्याच्यानंतर डिझाईन बघा. रेट मात्र किती सांगितले मी, 820 रुपये. किती 820 या साडीची रेट असणार आहे. अजून भरपूर सारे कलेक्शन बाकी आहे, ते आता आपण बघणार आहोत नेक्स्ट. तर मैत्रिणींनो, नेक्स्ट तुम्ही पैठणी साडी शोधत असाल, तेही वर्कमध्ये म्हणजे डायमंड वर्कमध्ये, तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. कारण की आता बिझनेससाठी पाहिजे असेल किंवा आता आपले सण येत आहेत त्यांच्यासाठी ही स्पेशल साडी आणलेली आहे आम्ही. आणि प्राइस मात्र मैत्रिणींनो तुम्ही सांगा, मला नक्की गेस करून तुम्ही सांगा, कारण की अगदी कमी रेटची साडी आहे, बट पूर्ण साडी तुम्ही बघा, A1 क्वालिटीची साडी असणार आहे आणि रेट एवढा कमी आहे की खूपच कमी आहे, बट पूर्ण साडी बघून घ्या. याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला पिंक शेडमध्ये ब्लाऊज येऊन जाणार आहे आणि पदर येऊन जाणार आहे, गोल्डन जरीचं वर्क असणार आहे, पिंक शेडमध्ये तुम्हाला पदर भेटून जाणार आहे आणि ऑल ओव्हर पूर्ण सोनेरी जरीचं वर्क असणार आहे, बोथ साईड बॉर्डर डिझाईन असणार आहे. यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सिरोस्की वर्क आणि सुंदर अशा क्वालिटीची साडी असणार आहे. यामध्ये मी तुम्हाला मैत्रिणींना पहिले कलर दाखवून देते. हा येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला ह्यामध्ये हा दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे याच्यामध्येच हा तिसरा कलर. वाव, कलर सुद्धा A1 असणार आहे आणि याच्यामध्ये येऊन जाणार ही दुसरी डिझाईन आहे आणि ही दुसरी डिझाईन आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला हा एक कलर, डिझाईन सुद्धा वेगळी असणार आहे, हा दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर. असे टोटल तुम्हाला कलर भेटणार आहे 6 कलर आणि प्राइस मात्र ह्या साडीची असणार आहे फक्त आणि फक्त 910 रुपये. ही साडी तर तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला भेटणार आहे 1500 रुपयाला. आपल्याकडे अगदी कमी रेट म्हणजेच 910च्या रेटमध्ये भेटणार आहे. तर नेक्स्ट आपण फॅन्सीचं कलेक्शन दाखवणार आहोत, तीही याच्यामध्ये स्टार्ट टू एंड पूर्ण सिरोस्की वर्क असणार आहे. हे बघा, बोथ साईड बॉर्डर डिझाईन असणार आहे, त्यामध्ये सिरोस्की वर्क असणार आहे. त्यानंतर ह्या साडीची प्राइस फक्त आणि फक्त 1150 रुपये आहे. जर मार्केटमध्ये गेला तर ही साडी पूर्ण साडी तुम्हाला दिलेली आहे जॉर्जेट फॅब्रिकमध्ये. त्यानंतर स्टार्ट टू एंड पूर्ण साडी, जशी साडी ओपन करून दाखवते तशी पूर्ण साडी तुम्हाला भरलेली आहे सिरोस्की वर्कनी. हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर, बॉर्डर वर्कमध्ये गोल्डन जरीचा वर्क असणार आहे, प्लस सिरोस्की वर्क असणार आहे आणि पूर्ण साडी येणार आहे जॉर्जेट फॅब्रिकमध्ये. अगदी एकदम सुंदर अशी क्वालिटीची साडी असणार आहे आणि सेल्फमध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज. प्राइस मात्र असणार आहे मैत्रिणींनो किती सांगितली मी, 1150 रुपये. ह्यामधले आपल्याकडे कलर असणार आहेत, त्यापैकी येऊन जाणार आहे हा आपल्याला पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्येच आपल्याला भेटून जाणार आहे हा तिसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. असे टोटल कलर येऊन जाणार आहे तुम्हाला 5 ते 6 कलर 1150च्या रेटमध्ये. नेक्स्ट, जर तुम्ही सॉफ्ट सिल्कमध्ये साडी शोधत असाल तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. रेट मात्र असणार आहे, तुम्ही गेस करा, कारण की ही साडी तुम्हाला 2000च्या खाली कोणत्या शॉपमध्ये भेटणार नाहीये. आपल्याकडे भेटून जाणार आहे फक्त आणि फक्त 1400 रुपयाला ही साडी. याच्यामध्ये सेल्फमध्ये येऊन जाणार आहे हा पदर, त्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला गोंडा डिझाईन, गोंडा डिझाईन नंतर येऊन जाणार आहे हा ऑल ओव्हर सोनेरी जरीचा वर्क, प्लस तुम्ही त्याच्यावरची डिझाईन बघून घ्या, पूर्ण बॉर्डरला A1 अशी डिझाईन दिलेली आहे, कारण की स्वतः मॅन्युफॅक्चर करतो त्यामुळे प्रत्येक आम्ही डिझाईन कलरचं बघतो. आणि येऊन जाणार आहे हा आपल्याला डिझाईन वर्कमध्ये ब्लाऊज. ह्यामध्ये कलर बघायला गेलो तर येऊन जाणार हा आपल्याला पहिला कलर, त्यानंतर बॉक्स सुंदर अशा बॉक्स पॅकिंगमध्ये भेटणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये जर आपण बघितली तर हा तिसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा आपल्याला चौथा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला चौथा पाचवा, हा सहावा, याच्यानंतर हा सातवा. अजून कलर आहेत आपल्याकडे, लाईट शेडमध्ये डार्क शेडमध्ये पाहिजे सगळ्या कलरचे आपल्याला या शेडमध्ये भेटणार आहेत सर्व प्रकारच्या साड्या. एवढे कलर तुम्हाला 7 ते 8 कलर बघायला भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे 1400 रुपये. मार्केटमध्ये ही साडी आपल्याला भेटणार आहे 2000, आपल्याकडे मॅन्युफॅक्चर म्हणजे 1400च्या रेटमध्ये भेटणार आहे. तर ह्या सर्व सुंदर साड्या A1 क्वालिटीच्या साड्या रिझनेबल रेटमध्ये घ्यायच्या असतील तर तुम्हाला फक्त आणि फक्त आपल्या शगुन टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट करायचं आहे, जे लोकेटेड आहे आपल्या पिंपळगड ह्या इथे भारत पेट्रोल पंपाच्या अगदी बाजूला. तर तुम्हाला यायचं फक्त आपल्या शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये. आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या यूट्यूबला, इंस्टाग्रामला आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.